Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देवळाली प्रवरा नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणामध्ये मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. देवळाली प्रवरा शहरामधील काकासाहेब चौकातील क्रांतिकारी स्मारकास मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर देवळाली प्रवरा येथील पोलीस चौकी, आरोग्य केंद्र, होमगार्ड कार्यालय, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच शाहू महाराज महाविद्यालय, वाड्या वस्त्यांवरील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये ध्वजारोहण झाल्यानंतर शासकीय वेळेनुसार नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, प्रहारचे अप्पासाहेब डूस, देवळाली पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक आणि स्काउट गाईड तसेच माजी सैनिक, होमगार्ड, नागरिक, नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर मुख्याधिकारी नवाळे आणि माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या हस्ते शांततेचं प्रतीक म्हणून कबूतर हवेमध्ये सोडण्यात आली आहेत. मॅरेथॉन स्पर्धेच्या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस आणि नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना गणवेश वितरण करण्यात आलं. अग्निशमन विभागामध्ये आग नियंत्रणासाठी दुचाकीचे लोकार्पण माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आलंय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.